नमस्कार मंडळी, घरच्यांच्या पसंतीने मुलीनं मुलगा आणि मुलाने मुलगी पसंत केली. साखरपुडा झाला. आता लग्नाची तयारी सुरू होती. ती एका सर्वसामान्य घरातील तयारी सुरू होती. ती एका सर्वसामान्य घरातील मुलगी होती. आपल्या मुलीचं लग्न करून द्यावं, तिला तिच्या सासरी जाऊन द्यावं असा विचार करून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न ठरवलं. दोघांनी एकमेकांना पसंत केलं. मुलगी साधारण सतरा वर्षाची होती. दोन्हीकडच्या पसंती, लग्नाकडची बोलणी सगळं झाल्यानंतर लग्नाचे दिवस जवळ येऊ लागले आणि त्यानंतर बस्ता करायचं ठरलं. लग्नाचा बस्ता करायचा म्हणून मुलीचे आणि मुलाचे दोन्हीकडचे कुटुंब ज्या दुकानात बस्ता करायचा होता त्या दुकानामध्ये पोहोचले. घरची सर्व माणसे, बाया बस्त्याला गेले होते. ती नवरी मुलगी मात्र घरी एकटीच होती. त्यानंतर तिच्यासोबत जे घडले ते भयानक होते. नेमके काय घडले होते हे जाणून घेण्यासाठी घटना पूर्णपणे ऐका आणि अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जालन्यामधील मंठा तालुक्यातील बेलोरे तांड्यावर त्या गावात राहणारा जाधव कुटुंब, त्यांची एक मुलगी जिचं नाव होतं कल्पना उर्फ दीप्ती संदीप जाधव. कल्पना हुशार होती, तिला शिक्षणाची खूप आवड होती, पण घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे तिला जास्त काही शिकता आलं नाही. आई वडिलांनी शिक्षणापेक्षा लग्न करून द्यावं हे जास्त योग्य समजले. मुलगी सोळा वर्षाची होताच त्यांनी लग्नासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली आणि अगदी सतराव्या वयात लग्न जमलं. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील वरुड येथील सुनील पवार नावाचा एक तरुण तिला पाहायला आला. कल्पना सुंदर होती आणि त्यामुळे त्याला बघता क्षणी ती आवडली. सर्व सोपस्कर पार पडले, लग्न ठरले आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर मात्र त्या दोघांनी एकमेकांसोबत बोलायला सुरुवात केली. आता रोज एकमेकांशी बोलत असल्यामुळे आणि एकमेकांशी सर्व गोष्टी शेअर करत असल्यामुळे त्या दोघांमध्ये प्रेम निर्माण होऊ लागलं. दोघांचं एकमेकांशी लग्न घरच्यांच्या सहमतीनेच ठरलेलं होतं आणि त्यामुळे आता हे लग्न कधी होईल या गोष्टीची देखील त्यांना मनोमन घाई झाली होती. साखरपुडा झालाच होता म्हणजे सर्व पक्क झालेलंच होतं आणि त्यामुळे कल्पना आपल्याला जसा वेळ मिळेल तशी तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत बोलत असे. ती जितका जास्तीत जास्त वेळ मिळेल तितक्या जास्तीत जास्त वेळ एकमेकांशी गप्पा मारत असत. लग्नाची तारीख जवळ येत होती आणि म्हणून बस्ता काढायचा दिवस ठरला. अठरा फेब्रुवारी त्यांच्या घरातील सर्व सदस्य लोणार येथे लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी गेले. यावेळी सुनील देखील बस्ता खरेदी करण्यासाठी गेला होता.
मुलाकडील आणि मुलीकडील मंडळी बस्ता खरेदी करत असतानाच सुनील तिथून थेट बेलोरा तांडा येथे गेला. कल्पना घरामध्ये एकटीच होती. या संधीचा फायदा घेऊन सुनीलने कल्पनाच्या घरामध्ये प्रवेश केला. त्याला बघून तिलाही आनंद झाला होता. आता दोघेही घरात गप्पा गोष्टी करत बसले होते. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर कल्पना चहा बनवण्यासाठी आत गेली आणि सुनील सुद्धा तिच्या मागे गेला. दोघे घरात एकटेच असल्यामुळे सुनीलच्या डोक्यात वासना निर्माण झाली होती. तिथे गेल्याबरोबर त्याने तिला मिठी मारली. तो तिच्याशी खूप लाडीगोडी करू लागला आणि त्यानंतर त्याचे शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी मागितली. तेव्हा मात्र कल्पना त्याला सांगू लागली की काही दिवसांनी ती त्याची बायको होणार होती. थोडा धीर धर, इतका उतावळा होऊ नकोस. पण त्याला थोड्या दिवसाचीही वाट बघवली जात नव्हती आणि त्याने अगोदरच तिला जवळ करण्याचा प्रयत्न केला. परंतु कल्पना ही साध्या सरळ घरातील मुलगी होती आणि त्यामुळे तिने या गोष्टीसाठी त्याला स्पष्टपणे नकार दिला. आता आपल्या लग्नाला फक्त थोडेच दिवस बाकी आहेत म्हणून तिने त्याला आपल्यापासून पुन्हा बाजूला केलं. परंतु तिच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजे सुनीलला मात्र राहवले गेले नाही. त्याने तिला समजावलं, आपण आता नवरा बायकोच आहोत, कुणाला काही समजणार पण नाही, माझा तुझ्यावर आता पूर्ण हक्क आहे. पण तरीही तिनं त्याचं काहीच ऐकलं नाही. हे योग्य नाही, हे चुकीचं आहे, तिने त्याला उत्तर दिलं. मात्र सुनीलने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तेव्हाही ती त्याच्यापासून दूर होत त्याला नको नको म्हणत राहिली. सुनील आणि कल्पना हे दोघेच त्या घरात एकटे होते. याचाच फायदा सुनीलने असा घेतला होता. तो आलाच या कारणासाठी होता. पण होणारी बायको कल्पना त्याला या गोष्टीसाठी नकार देत राहिली. ती त्याला तिच्या अंगाला हात लावून देत नव्हती आणि त्यामुळे तो निराश झाला. सुनीलच्या मनात आता वासना निर्माण झाली होती. तो काहीही समजवण्याच्या किंवा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. काही दिवसातच आपलं लग्न होणारच आहे याचे सुद्धा त्याला भान राहिले नव्हते. आता पुढे जाऊन तिच्यासोबतच आपल्याला राहायचं आहे, तिच्यासोबतच संसार करायचा आहे हे सुद्धा त्याला समजत नव्हते. कल्पना नकारामुळे संतापलेल्या सुनीलने कसलाही विचार न करता तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला आणि तो तिला वासनांध प्रवृत्तीने सर्व सर्वत्र स्पर्श करू लागला. परंतु कल्पनाला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. तिच्या ओरडण्यामुळे तो घाबरला आणि तिने ओरडू नये, आरडाओरडा करू नये या हेतून हाताने त्याने तिचं तोंड दाबलं होतं. पण ती मात्र ऐकायला तयार नव्हती आणि म्हणून त्याने रागाच्या भरात तिचा गळा आवळला. पण राग आलेल्या सुनीलने तिचा गळा दाबून तिला कायमचंच संपवलं. त्यानंतर तो खूप घाबरला आणि शेजारी असलेला धारदार चाकू घेऊन त्याने तिच्या शरीरावर जोरात रागाने वार केले आणि त्यामुळे तिच्या अंगातून आता रक्त व्हायला लागलं. त्या स्वप्नांनी भरलेल्या कल्पनाला त्याने जगातून उठवलं.
थोड्याच वेळात सुनीलला जाणीव झाली की त्याच्याकडून हत्या झाली आहे आणि एका मुलीचा बलात्कार देखील झाला आहे. आता आपल्याला पोलीस पकडून नेणार, आपल्यावरती केस होणार अशी त्याच्या मनात भीती निर्माण झाली आणि त्याने पटकन कल्पनाचं ते घर सोडलं आणि त्या गावातून पळ काढला. पण तो असा पळून जात असतानाच काही लहान मुलांनी, गावकऱ्यांनी त्याला पाहिले आणि सांगितले. तेव्हा गावकऱ्यांनी कल्पनाच्या कुटुंबियांना फोन करून तात्काळ येण्यास सांगितले, पण त्यांनी कारण मात्र वेगळे सांगितले. जेव्हा दोन्ही कुटुंबीय तिथे आले तेव्हा त्यांनी सुनीलच्या कुटुंबियांना एका खोलीमध्ये सुरक्षितपणे ठेवले, कारण कल्पनाच्या घरच्यांना सत्य कळाल्यावर ती त्यांनी सुनीलच्या कुटुंबियावरती काहीतरी भांडण्याचा प्रयत्न करू नये म्हणून त्यांना सुरक्षितता दिली. काही वेळानंतर तेथे पोलीस आले. सुनील मात्र तिथून पळून गेला होता. तिथून त्यानं शिंदखेडा आणि तो पुण्यामध्ये पळून गेला. पुण्यामध्ये येऊन तो त्यांच्या मित्रांना भेटला, झालेला सगळा प्रकार सांगितला, परंतु त्याच्या या क्रूर कर्मात त्याला कोणी देखील मदत केली नाही आणि म्हणूनच लगेचच त्याने मुंबई गाठली. नंतर त्याने अहमदाबाद गाठलं, पण तिथे त्याला कोणतंच काम मिळत नव्हतं. इकडे पोलीस सुद्धा त्याचा तपास घेत होते आणि त्यामुळे तो घरी परत येऊ शकत नव्हता. काम न मिळाल्यामुळे त्याने परत मुंबईला येणं पसंत केलं. तिथे त्याने काही काम पकडलं. थोडे दिवस काम करून तो प्रत्येक जागा सोडत असे, जेणेकरून पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. खरं तर इकडे गावकऱ्यांनी त्याला घरातून पळताना बघितलं होतं. कुटुंब जेव्हा घरी परतलं तेव्हा त्यांनी आपल्या मुलीला वाईट अवस्थेमध्ये पाहिलं. आपला होणारा जावई घरी आला होता हे त्या गावकऱ्यांकडून समजलं आणि त्यांनी कल्पनाची केस पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. कल्पनाची बॉडी शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचा घरच्यांना समजलं आणि तो दुसरा तिसरा कोणी न करता आपण जो मुलगा मुलीसाठी पसंत केला होता त्यानेच केलाय हे समजल्यावरती त्या आईवडिलांच्या दुःखाला पारावर राहिला नाही. होणाऱ्या जावयाचे बरेच पुरावे गोळा करण्यात आले. गावकऱ्यांनी कल्पनाचा खून होणाऱ्या नवऱ्यानेच केला असल्याची शंका सगळ्यांसमोर व्यक्त केली. त्यामुळे पोलिसांनी लगेचच त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. या सगळ्या प्रवासात सुनीलने मोबाईल फोन वापरला आणि त्याच्या मोबाईलच्या लोकेशनचा वापर करून पोलिसांनी त्याचा ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. त्याला आता या गोष्टीचा अंदाज आला आणि म्हणून त्याने आपला मोबाईल बंद देखील करून फेकून दिला. तरी वसई पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मणिकपूर हे त्याचं शेवटचं लोकेशन त्या ट्रेस झालं आणि त्याच्याच आधारावर पोलिसांनी सुनीलला अटक केली आणि त्याला शेवटी जालना पोलिसांच्या ताब्यात दिलं. सुनीलची पोलिसांनी गंभीरपणे चौकशी केली आणि त्यानं घाबरून आपणच हत्या केली याची कबुली देखील दिली. त्यानं कल्पनाची हत्या कशी केली याची सर्व माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आणि त्याला न्यायालयात हजर केले.
सुनील पवारला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी कल्पनेच्या कुटुंबियांनी आणि त्या गावातील नागरिकांनी केली होती. पोलिसांनी त्याला शिक्षा मिळवून दिली. तो तर पोलीस कोठडीत त्याची शिक्षा भोगत आहे, परंतु निष्पाप असणाऱ्या त्या कल्पनाला तिचा जीव मात्र गमवावा लागला. आता यात नेमकी चूक कोणाची होती, कल्पनाची की सुनीलची? तुमचं मत याबद्दल काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.